मंडळ अधिकारी आहेत. दर्शन घेऊ का?
ते शिंदे साहेब इकडे.
तू तर माग मागच लपायला लागले. काय केलं?
शिंदे तर पैसे मागतात ती.
कशाला पैसे मागतो?
नाही साहेब.
कुठलं गाव आहे? पैसे कशाला घेता?
नाही साहेब.
फालतू धंदे नका करू. माझी हात जोडून विनंती. लोक मरताना बी मडीवर लोणी खाता काय? मग आतापर्यंत का पैसे दिले नाही? घेतला का पंचनामा? आहे का का हात तुझा हातात आला तिथं?
मोबाईल फक्त ते नाव लिहून घ्यायले, बाकी काहीच नाही.
हा? ते कोण बघताय त्याच्याकडे बघू नको.
नाही, पंचनामा
मोबाईल वर नाव लिहून घ्या साहेब.
नाही नाही, पंचनामा केला.
नाही, मला एक मिनिट, एक मिनिट थांबा. मला ह्यांचा रिपोर्ट कुठे आहे आणि काय केलं त्यांनी? आम्हाला यार मी तुम्हीच जातो, मग तुम्ही करा. काय रिपोर्ट केलाय तुम्ही? तुम्ही मला 200 लोकांची यादी जी दिली म्हणतात, त्यांनी ह्यांनी काय रिपोर्ट केलाय? काय पंचनामा केलाय कुठला? तुम्ही मंडळ अधिकारी इथे आहेत का?
ती लिस्ट द्या ना.
तुम्ही असं काय करताय?
ग्रामसेवक साहेब.
असं काय करताय? काय जाणे बघा, ह्याच्यात जर कुठं राजकारण तुम्हाला करायचं असलं शिंदे, तुम्ही सोडणार नाही.
राजकारण नाही.
हा, मग काही लोक मला, मी इथे यायचं कारण असं आहे की मला येताना इथून तिथून लोक म्हणतात की तलाठी इथं राजकारण करतो.